प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मुक्ता मिहिकाला भेटून आलेली असते आणि पुन्हा मिहिकाने तिचा खूप अपमान केलेला असतो. त्यामुळे आता मुक्ताने सुद्धा मिहिकाच्या कानाखाली मारलेली असते, परंतु घरी येऊन मात्र ती खूपच रडू लागते. इकडे मात्र इंद्रा तिला काय झालं विचारू लागते, परंतु ती खरं काही सांगत नाही, पण घरातल्या सगळ्यांची माफी मागू लागते की माझ्या बहिणीमुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे, तुम्ही खरंच खूप खरे आहे मम्मी आणि स्वातीताई तुम्ही सुद्धा, तुम्ही सगळेजण जे बोलता तेच तुमच्या होटावर आणि मनावर असतं, पण मी मात्र नेहमीच तुम्हाला अगदी असंच बोलून फार रडायला लागते. आणि इकडे मात्र ती इंद्राला आपल्या जवळ घेते आणि खूप रडू लागते. तर स्वातीलाही आता वाईट वाटतं की मुक्ताला खूप त्रास होतोय. इकडे पुढे मुक्ता म्हणते की तुम्ही सगळे माझ्या आईसारखेच आहात, माझी आई पण अशीच आहे. मला आज खरंच खूपच वाईट वाटतं आहे की माझ्या बहिणीमुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे. या गोष्टीचा आता इंद्राला मात्र कळत नाही की मुक्ताला नक्की झालंय तरी काय. ती तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु मात्र मुक्ता काही ऐकायला तयार नसते आणि ती सतत खूपच रडत असते. आता मात्र इंद्रा तिला सतत विचारते की झालंय काय, पण मुक्ता काही सांगायला तयार नसते, कारण ती आता मिहिकामुळे आतून खूपच दुखावली गेलेली असते. दुसरीकडे मात्र स्वातीही काही बोलत नाही, कारण आता मुक्ताला काही कोणाचं ऐकून घेण्यामध्ये मुक्ता लक्षच देत नाही. इकडे इंद्रा पुन्हा पुन्हा तिला विचारते, पण मुक्ता काही तिला सांगत नाही. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सागरचा फोन वाजतो, त्यामुळे आता मुक्ता तिथे जाते आणि त्यावर आदित्यचे 2 मिस कॉल आहे हे बघून ती खूपच घाबरते आणि आदित्यला कॉल बॅक करते. कॉल बॅक केल्यावर मात्र आदित्य पहिलेच बोलायला लागतो. मुक्ताचा आवाज न ऐकता तो सगळं बोलायला लागतो की पप्पा तुम्ही इथे लवकर या, मम्माला बघा काय झालं आहे, म्हणून तो खूपच रडायला लागतो. त्यावर तो म्हणतो मी तुम्हाला लोकेशन पाठवतो आणि असं म्हणताच तो फोन ठेवून देतो. इकडं मात्र मुक्ता धावतच त्या लोकेशनवर पोचते, तर सावनी मात्र कचऱ्याच्या गाडीजवळ पडलेली असते आणि तिला खूप मारहाण झालेली असते आणि तिचं सामानसुद्धा कचऱ्याच्या गाडीमध्ये फेकून दिलेले असतं. इकडे मात्र आता आदित्यलाही खूप टेन्शन आलं असतं. त्यावर मुक्ता म्हणते चल बाळा मदत कर मला मम्माला घरी न्यायला. तर तेव्हा आदित्य म्हणतो कुठल्या घरी, मम्मा तर म्हणते आमचं घर कुठेच नाहीये. तर तेव्हा आता सावनी पण म्हणते आमचं घर नाहीये. तर त्यावर मुक्ता म्हणते तुला घरही आहे आणि तुझं कुटुंबसुद्धा आहे, चल आता आपण घरी जाऊया, असं म्हणून ती आदित्यला समजावून सांगते. तर आदित्य मात्र खूपच रडू लागतो आणि आता मुक्ता पुन्हा सावनीला घरी घेऊन येणार आणि आता अशा वागण्यामुळे मात्र इंद्रा पुन्हा पुढील भागात मुक्तावर चिडणार आहे आणि आदित्याची अवस्था बघून अजून सावनीवर सागर पुन्हा चिडणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.